नमस्कार, जय शिवराय. मी मयूर तांबडे, मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण राजकारणाबद्दल थोडंसं बोलणार आहोत, रायगडचं राजकारण. तर रायगडचा पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. श्रीवर्धनचे आमदार आणि सध्या झालेल्या मंत्री आदिती तटकरे आणि महाडचे आमदार आणि मंत्री भरत शेठ गोगावले हे दोघेही पालकमंत्री होण्यासाठी इच्छुक आहेत. रायगडमधून दोन कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलेले आहेत आणि पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे आणि महाडचे आमदार भरतशेठ गोगावले हे दोघेही इच्छुक आहेत. मात्र दोघांच्या भांडणात तिसराच कोणीतरी पालकमंत्री होईल असं बोललं जात आहे. सुनील तटकरे यांची कन्या आदिती तटकरे ह्या मागील मंत्रिमंडळात देखील मंत्री होत्या. मात्र भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपदानं हुलकावणी दिली होती. मात्र यावर्षी देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये आदिती तटकरे आणि भरतशेठ गोगावले हे दोघेही मंत्री झाले आणि त्यांना ओढ लागली ती रायगडच्या पालकमंत्रीपदाची. मात्र अद्याप देखील रायगडचं पालकमंत्रीपद घोषित केलेलं नाही, कारण दोघांमध्ये स्पर्धा आहे. भरतशेठ गोगावले यांना मंत्रीपद मिळालं आणि त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद द्यावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. तशा प्रकारचे बॅनर देखील ठिकठिकाणी लागले होते. मात्र आदिती तटकरे या सुनील तटकरे यांच्या कन्या असल्यामुळे त्यांचं देखील वजन मोठं आहे आणि त्यांना देखील रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. भरतशेठ गोगावले हे शिवसेनेकडून आणि आदितीताई तटकरे ह्या राष्ट्रवादीकडून आमदार झाल्या आणि सध्या ते मंत्री आहेत. या निवडणुकीत सुनील तटकरे यांनी शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप तिन्ही आमदारांकडून केला जात आहे. त्यामुळे पालकमंत्री पदावरून चढाओढ सुरू आहे. रायगडचा पालकमंत्री आदितीताई तटकरे होणार की भरतशेठ गोगावले होणार याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. रायगड जिल्ह्यात भाजपचे तीन आमदार असूनही त्यांना मंत्रिपद मिळाले नाही. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत. पालकमंत्री कुणीही झाला तरी त्याने रायगडच्या विकासाची कामे केलेली पाहिजेत. सध्या रायगडमध्ये शेतकरी नाराज आहे. विविध प्रकल्प रायगडमध्ये येत आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनीवर डोळा ठेवून हे प्रकल्प लादले जात असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. शेतकरी राजा जगला तरच सर्वांना पुढे अन्नधान्य मिळणार आहे. मात्र हा शेतकरी राजा नाराज आहे. त्यामुळे होणाऱ्या पालकमंत्र्यांनी या सर्व विषयांकडे लक्ष दिलं पाहिजे.
गेल्या कित्येक वर्षांपासून पनवेलला मंत्रिपद मिळालेलं नाही. यावर्षी पनवेलला मंत्रिपद मिळेल अशी सर्वांची इच्छा होती. मात्र पनवेलला यावर्षी देखील मंत्रिपदानं हुलकावणी दिली. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी विजयाचा चौकार मारला. ते चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. मात्र यावर्षी देखील मंत्रिपद पनवेलला मिळालेलं नाही. प्रशांत ठाकूर हे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांचे पुत्र आहेत. वजनदार नेते असल्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळेल अशी आशा होती. मात्र यावर्षी देखील पनवेलला मंत्रिपद मिळालेलं नाही. तर रायगडमध्ये दोन कॅबिनेट मंत्रिपद मिळाली, मात्र पालकमंत्रीपदावरून त्यांच्यात चढाओढ सुरू आहे. आदितीताई तटकरे यांचे पिता सुनील तटकरे हे खासदार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. तसेच ते अजितदादा पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. तर भरत शेठ गोगावले हे आमदार असून सध्या मंत्री झालेले आहेत. ते माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे दोघेही मातब्बर आहेत. त्यामुळे रायगडचा पालकमंत्री कोण होईल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र या दोघांच्या भांडणामध्ये तिसराच कोणीतरी पालकमंत्री होईल असे बोलले जात आहे. अशाच प्रकारच्या विविध बातम्या आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.